नमस्कार मित्रांनो, आज आपण मांजरी बुद्रुकमध्ये स्वागत रेस्टॉरंटच्या समोरील लाईन या ठिकाणी आपण आलेलो आहेत. तर आपल्याकडे या बिल्डिंगमध्ये 2 bhk आणि 1 bhk flats available आहे. तर आता आपण इथे पूर्ण 1 bhk आणि 2 bhk पाहणार आहोत. आता आपण खालून सुरुवात करूया. हा जो आहे पूर्ण पार्किंगचा स्पेस आहे. हे पूर्ण पार्किंग आहे. या ठिकाणी सगळ्यांचे इंडिव्हिज्युअल मीटर आलेले आहेत. स्टेअरकेस आहे आणि या ठिकाणी लिफ्ट आहे, लिफ्ट सुरू आहे. तर आता आपण डायरेक्ट वर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण पहिल्या मजल्यावरती आलेलो आहेत. तर आता आपल्याकडे जे जे अवेलेबल फ्लॅट आहेत, जस्ट तुम्हाला मी दोन सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे. सॅम्पल म्हणजे ते पण सेलसाठी अवेलेबल आहे आपल्याकडे. तर आता आपण लॉबी स्पेसमध्ये आलेलो आहे. हा लॉबीचा एरिया आहे. तर सर्वप्रथम आपण इथे 2 bhk पाहणार आहोत. तर हा 2 bhk 800 square फीटचा 2 bhk आणि 800 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. हा खूप मोठा असा हॉल आहे. तर हे बघू शकता. या फ्लॅटची किंमत 22,50,000 आहे. 16.5 बाय 10चा हा हॉल आहे. खूप स्पेशियस असा हॉल आहे आणि याला अटॅच बाल्कनी आहे. 10 बाय 4ची बाल्कनी आहे. त्यानंतर हा किचन आहे. हे कॉमन टॉयलेट बाथरूम. बेडरूम पण चांगले स्पेशियस आहेत. हा मास्टर बेडरूम आहे. आणि हा गेस्ट बेडरूम. तर हा जो फ्लॅट आहे 800 स्क्वेअर फीटचा आहे आणि या फ्लॅटची किंमत जी आहे ते 22.5 लाख रुपये आहे. याबद्दल सर्व डिटेल्स खाली दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही चेक करू शकता. आता आपण पाहूया 1 bhk flat. आता आपण इकडं 2 bhk पाहिला हा फ्लॅट. त्यानंतर अजून एक 2 bhk बघू आपण. हा एक 2 bhk, खूप स्पेशियस फ्लॅट आहेत. याला पण बाल्कनी येते.
किचन एरिया आणि हा बेडरूम आणि पूर्ण पूर्ण व्हेंटिलेशन आहे फ्लॅटमध्ये आणि पूर्ण लाईटनिंग आहे फ्लॅटमध्ये. अंधार वगैरे काही नाही आहे. पूर्ण दिवसभर उजेड असणार याच्यामध्ये. फक्त आणि फक्त हा फ्लॅट जो आहे 22.5 लाखामध्ये आहे. हा मास्टर बेडरूम. हे टॉयलेट बाथरूमची साईज पण चांगली मोठी आहे. वरती पोटमाळे आहे आणि पहिल्या मजल्यावरती हे Flats अवेलेबल आहे आपल्याकडे. हे कॉमन टॉयलेट बाथरूम. चला, आता आपण 1 bhk बघून घेऊया. 1 bhk पण इकडं बघू शकता आपण. या फ्लॅटची किंमत फक्त 15.5 लाख आहे आणि याची बाल्कनी पण फार मोठी आहे. 550च्या आसपास हा फ्लॅट आहे. या ठिकाणी किचन आहे. हा बेडरूम आहे. वरती पोटमाळा दिलाय. इथे बाथरूम आहे आणि या ठिकाणी टॉयलेट आहे. तर या फ्लॅटसाठी जो कोणी इंटरेस्टेड असेल, आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 2 bhk 800 square feet फक्त 22.5 लाख आणि 1 bhk 550 square फीटच्या आसपास 15.5 लाख. तर हा स्वागत रेस्टॉरंटच्या समोरच्या साईडला आहे मांजरी बुद्रुकमध्ये. मगरपट्टा या लोकेशनपासून एक 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हडपसर 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल, आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.